नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कैरीचं लोणचं. तर सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. लोणचाचा सीझन म्हणजे जेव्हा पाऊस लागायच्या आधी आपण म्हणजे मे महिन्याच्या अखेरीस आपण हे लोणचं घालू शकतो, कारण त्यावेळेस कैरी ती छान मोठी आणि एकदम कडक असा बाठा ह्याच्यात तयार होतो. आणि लोणच्याची कैरी म्हणजे खास ही अशा प्रकारची असते बघा. तर ह्या गावावरनं मी कैऱ्या आणलेल्या आहेत. तर कैऱ्या स्वच्छ धुवून आपण इथं एका कॉटनच्या कपड्यावर मी ठेवून देते. व्यवस्थित आपल्या सगळ्या कैऱ्या धुवून झालेल्या आहेत आता इथं. तर बघू शकता कैऱ्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत आपल्याला. तर कैऱ्या आपल्या धुवून झालेल्या आहेत आता. तर एका कॉटनच्या कपड्याने आपल्याला कैरी ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. तर इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे कैऱ्या आहेत. तर छान आपण इथं धुवून सुकायला ठेवलेल्या होत्या. आता आपण ह्याच कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित कैरीचं जे सगळं पाणी आहे ते पुसून काढणार आहे. तर अशा प्रकारे कैऱ्या मी इथं पुसून घेतल्या. इथं बघू शकता तुम्ही 2 किलो कैरी आपण घेतलेली आहे. खूप मोठी कैरी आहे. तर हा आंबा आपल्याला गावाकडे छान असा मिळू शकतो. तर कैरी बघा इथं पुसून आपण स्वच्छ इथं बाहेरून मी कैरी फोडून आणलेली आहे, कारण आपल्याला ह्याचा जे फोडण्याचा आडकित्ता आहे तो माझ्याकडे उपलब्ध नाही. त्यामुळे भाजीच्या दुकानात अशा पद्धतीच्या फोडी आपण ह्या करून आणलेल्या आहेत. तर आता प्रत्येक फोड बघा बाहेर आणल्यामुळे थोड्या कैऱ्या आपल्या काळ्या पडलेल्या आहेत. तर प्रत्येक फोड आपण इथं नॅपकिननी पुसून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता सगळ्या फोडींचं आपलं जे थोडे काळं पडलं होतं लगेचच, तर ते सगळं पुसून मी काढून कैऱ्या एकदम स्वच्छ कोरड्या फडफडीत करून घेतलेल्या आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही एका परातीमध्ये कैरी घेतली, त्यामध्ये एका पसरट भांड्यातच कैरी घ्यायची. त्यामध्ये आपल्याला 3 चमचे मी छोटे चमचे आहेत अगदी बघा इथं बघू शकता प्लास्टिकचा, तर 3 चमचे मी हळद टाकली. तर त्याच मापाच्या चमच्याने आपल्याला 4 चमचे इथं मीठ टाकायचे. तर बारीक मीठ इथं मी वापरलेले आहे. तर सगळ्या कैरीला मीठ हळद आपण छान असं लावून घेऊया. तर इथं बघू शकता हाताच्या साहाय्यानेच आपण इथं सगळ्या कैरीला व्यवस्थित असं मीठ लागलं जातं. तर इथं बघू शकता सगळ्या कैऱ्या आपण छान मीठ हळदीने आपण चांगल्या मस्त अशा करून घेतलेल्या आहेत. तर छान आला आपण फॅन खाली आता 1-2 ते 3 तास ठेवलेले आहेत. तर आता फॅन खाली कैरी आपली सुकतीये तोपर्यंत मी इथं बघा हे साहित्य घेतलेले आहे सगळं, इथं बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपण सगळं साहित्य इथे घेतलेले आहे.
तर इथं बघू शकता, तर सगळ्यात प्रथम आपण आता इथं मोहरी घेतलेली आहे. तर मोहरी मी 50 ग्राम घेतलेली आहे. त्यानंतर आपण धने घेतलेत 50 ग्राम. तर गावरान धने आहेत बघा, इथं बघू शकता तुम्ही, मस्त वास येतो अशा धन्यांना. तर 50 ग्राम आपण इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे, काश्मीरी लाल तिखट असतं ते इथे घेतलेले आहे आपण. त्यानंतर आपण लसूण घेतलाय, अर्धा कप लसूण गावरान आपण इथं सोलून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं मेथ्या लागणार आहेत 2 चमचे. त्यानंतर आपल्याला बडीशेप लागणार आहे 2 चमचे. इथं बघा 10 ते 15 लवंगा, 10 ते 15 मिरे आपण इथे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण हळद परत एकदा घेतलेली आहे इथं थोडीशी, एक 3 ते 4 चमचे घेतलेली आहे, त्याच चमच्याच्या मापाने घेतलेली आहे आपण. त्यानंतर आपल्याला हिंग लागणार आहे. तर हिंग मी एक मोठा चमचा असा भरून घेतलेला आहे नाश्त्याचा आपला. तर ह्याच्या ठिकाणी तुम्ही खडा हिंग पण वापरू शकता. माझ्याकडे खडा हिंग नव्हता म्हणून मी पावडर घेतलेली आहे. मीठ लागणार आहे ते आपण घेतलेलं आहे इथं. तर ह्याच्या ठिकाणी तुम्ही खडे मीठ पण वापरू शकता. तर मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि 200 ग्राम आपण हे जे रोजच्या वापरातलं तेल आहे, मी ते गोडे तेल आपण इथे घेतलेले आहे. आपली कमी तेलात आणि जास्त खारामध्ये आपल्याला हे छान गावाकडचं लोणचं बनवायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, आपण कढई ठेवली आहे तापायला. आता आपण सगळा मसाला आहे तो व्यवस्थित हळूवारपणे अगदी हलक्या हाताने मस्त भाजून घेणार आहे. तर सगळ्यात आधी आपण मोहरी टाकली, त्यानंतर इथं आपण मेथ्या टाकून घेतल्या, बडीशेप, त्यानंतर आपले लवंग आणि मिरी हे यातले निम्मेच मी फक्त इथे टाकलेले आहेत. निम्मे आपल्याला अख्खे टाकायचे आहेत आणि निम्मे वाटून टाकायचे आहेत. धने टाकून घेतले आपण ह्याच्यामध्ये. व्यवस्थित आपल्याला सगळं हे छान असं मिक्स करूनच घ्यायचंय. तर इथं बघू शकता तुम्ही, तर मस्त असं मिक्स करून झालेलं आहे आपलं, छान असं भाजलेलं आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जिरे पण यात 2 चमचे टाकू शकता. तर सगळा मसाला आपण बारीक गॅसवर चांगला हलक्या हाताने भाजून घेतलेला आहे. अगदी काळे करायचे नाही आपल्याला, अगदी मध्यम आचेवर आपण हे छान भाजून घेतलेले आहे. आता छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला बारीक असं आबडधोबड असं, जास्त बारीक पावडर करायची नाही, अशा पद्धतीने दरदर काढून घ्यायचंय आपल्याला.
त्यानंतर आपलं आता तेल आहे ते आपण इथे कढईमध्ये टाकून घेऊया. तर आपण 200 ग्राम मधलं थोडंसं तेल इथे ठेवलेलं आहे, बाकी सर्व तेल आपण कढईमध्ये टाकून दिले आहे. तर आपलं कमी तेलातलं लोणचं आहे त्यामुळे आपण एवढंच तेल इथे टाकले. तर तेल चांगलं आपल्याला इथं उकळून घ्यायचंय बघा. तेल छान आता उकळलेलं आहे आपलं. तर तेल आपल्याला थंड करून घ्यायचंय. कैरी आपण 3 तास जवळजवळ ठेवलेली आहे. आता कैरीमध्ये जो मसाला आपण बनवला होता तो टाकून कैरी छान मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता सगळ्या कैरीला आपण पहिल्यांदा कोरडाच मसाला इथे लावून घेणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही कोरडाच मसाला आपण इथे छान असा लावून घेतलेला आहे. तर बघा सगळ्या कैरीला छान असा आपण मसाला येतो चोळून घेतलाय. त्यानंतर आपलं तेल आहे ते थंड करून घेतलंय. नॉर्मल आता गरम आहे, त्या नॉर्मल गरम तेलामध्ये आपण हिंग टाकून घेतलाय. त्यानंतर आपले जे उरलेले मिरी आणि लवंग होते ते पण टाकल्यात, लसूण पण टाकलाय आपण. तर थोडं गरम तेल आहे त्याच्यामध्येच आपण हे टाकून दिलेले आहे. आणि त्यामध्ये आपली लाल मिरची पावडर टाकली. काश्मीरी मिरचीने छान असा कलर येतो लोणच्याला. वरून 2 चमचे पुन्हा एकदा हळद टाकून घेतली. पहिली सुद्धा आपण हळद टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने सगळा हा मसाला तेलात मिक्स करून घेऊया, म्हणजे आपलं जे सगळं लोणचं आहे त्याला व्यवस्थित सगळ्या फोडीला लागलं जाईल. तर इथं बघू शकता तेलामध्ये मसाला मिक्स करून घेतलाय. आता मसाला लावलेला कैरीवर आपल्याला हे तेल आहे ते टाकून घ्यायचे. तर इथं बघू शकता आपण पूर्ण मसाल्याचं तेल आहे ते पूर्ण आपल्या कैरीवर टाकून दिलेलं आहे. आता आपण एका हाताने किंवा एखाद्या झाऱ्याने उलटण्याने तुम्ही ही कैरी ती छान मिक्स करून घ्या. तर इथं बघू शकता कैरी छान अशी मिक्स झालेली आहे आपली. मस्त लोणच्याचा वास पण सुटलेला आहे छान असा. तर वरून आपल्याला थोडं पुन्हा एकदा मीठ लागणार आहे ते टाकून घेऊया, कारण की लोणच्याला थोडं जास्त प्रमाणातच मीठ लागतं तरच लोणचं आपलं चवीला छान होणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही लोणचं छान असं मिक्स झालेलं आहे. मस्त अगदी गावाकडच्या पद्धतीचं लोणचं आपण एक तयार केलेलं आहे. तर इथं बघू शकता छान आपलं लोणचं इथे मस्त प्रत्येक फोडीला आपला हे मसाला लागलेला आहे. अगदी कुठलीही फोड आपली तशी राहिलेली नाहीये. मोठ्या मोठ्या फोडी असल्यामुळे लोणचं दिसायला सुंदर झालेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, तर बघू शकता तुम्ही छान असं लोणचं आपलं तयार झालेलं आहे आता. अशा पद्धतीचं लोणचं आपलं छान असं तयार झालेलं आहे आता.
आता लोणचं आपल्याला ठेवायचं कशात, तर इथं बघू शकता दिसता क्षणी लोणचं आपल्या तोंडाला पाणी सुटेल असं हे लोणचं मस्त तयार झालेलं आहे. अगदी वर्षभर टिकणार आहे, कसंही तुम्ही वर्षभर ह्याला वापरू शकता. खूप सुंदर असं हे लोणचं मी आज बनवलंय. त्यानंतर आपल्याला इथं बघा 1 किलोची मी काचेची बरणी घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही प्लास्टिकच्या भांड्यात वगैरे ठेवू नका लोणचं. तर इथं आपण 1 किलोची बरणी घेतलेली आहे काचेची आणि शेजारीच आपण ह्याच्यामध्ये एक मडकं घेतलंय 1 किलोचं आणि आपलं उरलेलं तेल आहे, तर ते उरलेलं तेल आपण जेव्हा लोणचं बरणीत भरू त्यानंतर आपण पुन्हा हे गरम करून त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकणार आहे. त्यासाठी हे तेल मी इथं बाजूला ठेवलेलं आहे, तर ते तेल आपण आता बाजूला ठेवूया. लोणचं आपलं पूर्णपणे तयार झालंय. आपण इथं काचेची बरणी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. आता आपल्याला हे लोणचं या बरणीमध्ये व्यवस्थितपणे मुरायला ठेवायचंय. तर अगदी छान असं हे लोणचं आपण या बरणीमध्ये पहिल्यांदा भरून घेऊया. 1 किलोची आपली बरणी आहे काचेची. मोठ्या मोठ्या फोडी असल्यामुळे थोडं जरा कमी प्रमाणात ह्याच्यात लोणचं बसणार आहे आपलं. तर इथं बघू शकता छान असं लोणचं आपलं भरून झालेलं आहे बरणीमध्ये. अगदी थोडीशी बरणी आपल्याला थोडी 4 फोडीनी थोडी मोकळी ठेवायची, जे जे करून लोणचं आपल्याला असं हलवता येईल रोजच्या रोज. ह्यातला लसूण वगैरे खूप सुंदर होतो, त्यामुळे अख्खा लसूण आपण इथे टाकलेला आहे. त्यानंतर इथं आपण हे 1 किलोचं मटकं घेतलंय, त्यामध्ये पण हे लोणचं ठेवूया. मटक्यातलं लोणचं तर खूप सुंदर होतं, तर म्हणून मी दोन्हीकडेही म्हणजे बरणीत पण ठेवले आणि मटक्यात पण ठेवले. तर दोन्ही लोणच्यातला फरक हा आहे की आपलं मटक्यातलं लोणचं आहे ते अगदी गावाकडच्या पद्धतीचं जे लोणचं असतं ना तसं लागणार आहे, आणि जे बरणीतलं लोणचं आहे त्यातला चवीचा फरक म्हणजे थोडं आपलं जे आपण जे मॉडर्न पद्धतीने करतो ना तसं आहे. तर इथं बघू शकता आता आपण इथं बरणी इथे एका सुती कापडाने व्यवस्थित घट्ट बांधून घेतलेली आहे, की जे जे करून आपल्या लोणच्यात कुठलाही काही कचरा वगैरे काही जाणार नाही. तर अशा पद्धतीने हे मडकं मी छान पॅक करून घेतले. बरणीलाही छान असं झाकण लावून घेतले. दोन्ही लोणचं आपण असे मुरायला व्यवस्थित ठेवलेले आहेत छान असे, अगदी वर्षभर टिकणारे, जास्त खाराचं कमी तेलाचं आपण हे लोणचं बनवलंय. तोंडी लावण्यासाठी किंवा बाहेर जरी कुठं आपण गेलो तरी डब्यासाठी, डब्यात तोंडी लावण्यासाठी, मुलांना शाळेत देण्यासाठी कसंही तुम्ही हे लोणचं वर्षभर वापरा. अगदी व्यवस्थितरित्या हे लोणचं टिकलं जातं. पूर्वी काय होतं की गावाकडच्या पद्धतीने गावाकडे जेव्हा लोणचं बनवायचं तेव्हा ह्या लोणच्याला आंघोळीच्या आधी कुणी हात सुद्धा लावत नव्हतं.
जेव्हा आंघोळ करेल तेव्हा लागन तेवढं लोणचं आपण वेगळ्या भांड्यात काढून घेत होतो. मोठ्या मोठ्या चिनी मातीच्या बरण्या होत्या त्या काळामध्ये. पण आता आपलं कसं आहे, छोट्याच बरणीमध्ये छोट्याच मटक्यामध्ये आपण हे लोणचं ठेवलेलं आहे. पण लोणचं एकच नंबर झालेलं आहे. अशा पद्धतीने लोणचं तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.